महाराष्ट्राच्या राजकारणाला 2019पासून एक वेगळं वळण लागल्याचं आपण नेहमी म्हणत असतो, पण खरं तर या वेगळ्या वळण लागण्याला जी सुरुवात झाली आहे ती 2014पासून झाली. 2014पासून कशी झाली याबद्दल जर सविस्तर विवेचन करायचं झालं त्यासाठी एखादा वेगळा एपिसोड करावा लागेल. पण 2014ला जे shivsena भाजपा युतीमध्ये एक प्रकारचं वितुष्ट आलं होतं, युती तुटली, दोन्ही पक्ष वेगवेगळे लढले आणि मग नंतर तुझं माझं जमेना आणि तुझ्या वाचून करमेना अशा काही अडचणी निर्माण झाल्या किंवा हिंदू जनमताचा रेटा म्हणा, या सगळ्या गोष्टींचा विचार करून दोन्ही पक्षांनी नमतं घेतलं आणि पुन्हा ते एकत्र आले, राज्यकारभार एकत्र करू लागले, शिवसेनेला काही मंत्रिपदं मिळाली. पण तो जो काही 2014 ते 19चा स्पॅन होता त्यामध्ये ज्या पद्धतीनं शिवसेनेच्या मंत्र्यांची ताठर भूमिका, त्यांच्या खिशातले राजीनामे आणि सामनातून केली जाणारी टीका सरकारवर, म्हणजे ज्या सरकारमध्ये त्यांचा पक्ष सामील आहे त्याच सरकारवर टीका करणं, सोबत केंद्र सरकारवरही टीका करणं, हे सगळं सुरू असताना shivsena भाजपा युतीमधला जो काही सौहार्दाचा जो काही भाव होता, जो धागा होता, तो तुटलाय आणि तो जोडला गेल्यानंतर एक प्रकारची गाठ निर्माण झाली आहे आणि ती गाठ येता जाता तुमच्या हाताला लागते हे जाणवत होतं, प्रत्येक गोष्टीत जाणवत होतं. आणि मग 19ला तर कहरच झाला. आपण पाहिलं की ज्या पद्धतीनं उद्धव ठाकरेंनी आपला एकदम स्टान्स बदलला, पवित्रा बदलला आणि राजकारण 360 डिग्री फिरवून टाकलं महाराष्ट्राचं. या सगळ्या गोष्टींच्या पार्श्वभूमीवर आता महाराष्ट्रात काय चाललंय हे पाहणं फार रंजक ठरणार आहे. नमस्कार मित्रो, तुम्ही पाहताय तुमचं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9 आणि मी आहे प्रभाकर सूर्यवंशी. एकंदरच आज जी घडामोड कानावर आली आहे ती म्हणजे कोकणातले shivsena उबाठा गटाचे माजी आमदार राजन साळवी यांनी उबाठा गटाचा राजीनामा दिला आहे प्राथमिक सदस्यत्वाचा, आणि ते उद्या eknath shinde यांच्या उपस्थितीमध्ये शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करणार. म्हणजे इतके दिवस जी चर्चा घडत होती की राजन साळवी येत आहेत, राजन साळवी येत आहेत, मग त्यांच्या येण्याला नेमकं कोणाचं ग्रहण लागलं होतं किंवा काय अडचणी होत्या, नेमकं काय घडत होतं. आणि राजन साळवी अधूनमधून जे सांगत होते की नाही मी निष्ठावंत आहे, आता अखेर त्यांनी शरणागती पत्करली आहे, ते आता शिंदेंच्या शिवसेनेत येत आहेत. आता त्यांच्यामागून असे किती निष्ठावंत अजून शिंदेंच्या शिवसेनेत येणार आहेत याबद्दल जरा आपल्याला विचार करावा लागेल. कारण जे अगदी ठामपणे सगळं एवढी मोडतोड पडझड झाल्यानंतरही शेवटच्या क्षणापर्यंत असं बॅटिंग करत करत नाही नाही मी निष्ठावंत आहे, म्हणजे अगदी एक पाय तिकडे एक पाय इकडे अशा दोन दगडांवर ठेवलेला असतानाही माणूस असा कसरत करत म्हणतो नाही नाही मी निष्ठावंत आहे, मी इकडेच आहे. हे सगळं घडतंय, आपल्या समोर दिसतंय आपल्याला. त्यामुळं आता जे कोणी असं म्हणतात ना की मी निष्ठावंत आहे, त्यांच्या निष्ठेवर किती विश्वास ठेवायचा हा आता एक नवीन प्रश्न निर्माण झालेला आहे. राजन साळवींचं शिवसेनेत येणं असो किंवा तिथे किरण सामंत, उदय सामंत रत्नागिरीतले, त्यांचा राजन साळवींच्या येण्याला विरोध असणं, या सगळ्या गोष्टींवरती शिंदेंनी तोडगा नक्कीच काढला असेल. उदय सामंत, किरण सामंत यांना न दुखावता राजन साळवींना रत्नागिरीत एस्टॅब्लिश करायचं झालं तर मग ही जी सत्ता केंद्र आहेत, म्हणजे आता किरण सामंत असतील, उदय सामंत असतील आणि त्यासोबत जर राजन साळवींना तिथे एस्टॅब्लिश करायचं असेल तर त्यांना काहीतरी वेगळी जबाबदारी द्यावी लागणार आहे. कदाचित त्यांना विधान परिषदही मिळेल. आता ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर एका बाजूला हे ऑपरेशन्स वगैरे सोडून द्या, टायगर बिगर हे काय अस्तित्वात नाही आहे, हे सगळं पूर्वनियोजित आहे फार वर्षांपासून हे सगळं, म्हणजे मी वर्षांपासून हा शब्द मुद्दाम वापरतोय की राजन साळवी असोत किंवा अजून अनेक जण, मी मुद्दाम नावं घेणार नाही आहे त्याच्यामध्ये, या मंडळींच्या ज्या बैठका झालेल्या आहेत आणि त्या बैठकांमध्ये ज्या पद्धतीचं बार्गेनिंग, ज्या पद्धतीच्या चर्चा आणि एकंदरच त्यांनी त्यांच्या त्यांच्या भवितव्याचा, भविष्याचा केलेला विचार, हे सगळं पाहता ते एक ना एक दिवस शिवसेनेत येणार हे नक्की होतं. फक्त त्यांचे मुहूर्त पुढे मागे होत होते. राजन साळवींचा मुहूर्त उद्या आहे आणि या सगळ्यांच्या पार्श्वभूमीवर काल शरद पवारांनी एकनाथ शिंदेंचा जो सत्कार केला आहे, खरं तर महादजी शिंदे राष्ट्रगौरव पुरस्कार त्यांना दिला गेला नवी दिल्लीत. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या औचित्यानं, म्हणजे जो 22-23ला जे होतंय त्या संमेलनाचाच एक भाग, म्हणजे त्या संमेलनामधलाच एक कार्यक्रम म्हणून हा कार्यक्रम, हा सत्कार सोहळा होता आणि संमेलनाचे स्वागताध्यक्ष म्हणून शरद पवारांनी त्यांचं कर्तव्य पार पाडलेलं आहे. तरी शरद पवारांवर जोरदार टीका झाली आणि ती टीका करणारे खुद्द त्यांचे मानसपुत्र म्हणजे संजय राजाराम राऊत. भांडूपचा भोंगा सकाळी वाजला तो थेट बारामतीकर शरद पवारांच्या नावानं. अतिशय भयंकर असा थयथयाट त्यांनी केला की हे जे काही सरकार आहे शिंदेंच्या नेतृत्वात जे चाललंय, शिंदेंच्या नेतृत्वातली जी पार्टी आहे, जो पक्ष आहे, तोच मुळात अमित शहांचा पक्ष आहे, ती काही shivsena नाही आहे. तर संजय राऊतांना अगदी ते शेवटपर्यंत त्यांना पचनी पडणारच नाही म्हणा की shivsena, खरी shivsena शिंदेंकडे आहे. त्यांच्याकडे जो काही शिल्लक गट उरला आहे तीच त्यांच्या दृष्टीने खरी shivsena आहे. आणि मग तो गट किंवा तो पक्ष जो शिंदे चालवत आहेत तो अमित शहांचा पक्ष आहे, तो भारतीय जनता पक्ष आहे, हा नाव त्याला shivsena दिलेलं आहे, हे असं सगळं त्यांचं सुरू असतं. sanjay raut ज्या पोट तिडकीनं आज बोलत होते, त्यांचा जो उद्वेग पाहिला तेव्हा एक लक्षात येतं की कुणी कुणाचा सगा या राजकारणात नाही. जे sanjay raut sharad पवारांना बघून धावत पळत जाऊन खुर्ची उचलून घेऊन येत होते, म्हणजे आपण सामान्य कार्यकर्त्यांना खुर्ची उचल्या किंवा सतरंजी उचल्या अशा अशा उपमा किंवा अशा संज्ञा वापरून त्यांना नेहमी संबोधत असतो. तर sanjay राऊतांनी ही भूमिका जी त्यांच्या उमेदीच्या काळात कधीच निभावली नाही, कारण ते कुठल्याच राजकीय पक्षाशी संबंधित नव्हते, त्यामुळे त्यांनी कधीच कुठले झेंडे लावले नाहीत किंवा सतरंजा उचललेल्या नाहीत. ते खरडेघाशी करत करत पत्रकारिता करत ते सामनाचे संपादक बनले आणि मग त्यांना खासदार, shivsena नेते अशी पदं मिळत गेली. आता तो भाग वेगळा, आपण मूळ मुद्द्याचं बोलू. ज्या पद्धतीनं sanjay राऊतांनी टीका केली त्या टीकेतून त्यांचा उद्वेग दिसून आलाय आणि ही टीका sanjay राऊतांची वैयक्तिक नाही आहे, तर sanjay राऊतांनी त्यांच्या पक्षाची भूमिका मांडलेली आहे. म्हणजे यामागे त्यांना उद्धव ठाकरेंचा ग्रीन सिग्नल होता. उद्धव ठाकरेंना जे कधी थेट बोलायचं नसतं ते sanjay राऊतांच्या मार्फत बोललं जातं, असं रूढार्थाने आपण मानत आलेलो आहोत. खरं तर शिंदेंनी ज्या पद्धतीनं हा सगळा सत्कार सोहळा जो घडवून आणलाय, साहित्य संमेलन शिंदे, eknath shinde यांचा तसा दुरान्वयाने संबंध नाही हे sanjay राऊतांचं वाक्य मला कुठेतरी पटतंय, पण साहित्य संमेलनच नाही आहे, हे दलालांचं संमेलन आहे, यावर कुठेतरी आपल्याला चिंतन करावं लागणार आहे. कारण साहित्य संमेलनांमध्ये अशा पद्धतीचे सत्कार सोहळे आजवर किती झाले, मग या सत्काराचं औचित्य काय होतं, मग हा सगळा एक शक्ती प्रदर्शनाचा डाव होता का, इथे कुठेतरी आपलं उपद्रव मूल्य दाखवून देण्याचा एक घाट घातला गेला होता का, त्यामागे एखादं वेगळं राजकारण शिजत होतं का किंवा शिजवलं जात होतं का, किमान पक्षी तसं दाखवलं जात होतं का. sharad pawar आणि eknath shinde यांची आपसामध्ये एक चांगली अंडरस्टँडिंग आहे. sharad pawar हे मोरसूद काका तर आहेतच, sharad pawar भल्या भल्यांना अजिबात न कळणारं राजकारण करतात, अनेकांना ते अचंबित करून टाकतील अशा गुगल्या टाकतात. आता ही गुगली टाकतात हा जो त्यांचा जो नवा गुण आहे, म्हणजे पवारांचे सासरे हे क्रिकेटर होते, पण पवारांनी कधी हातात बॅट धरली होती का, पवारांनी कधी चेंडू हातात घेऊन असा स्पिन केला होता का, कुणाला माहीत नाही. पण पवारांनी क्रिकेटचं मैदान गाजवलेलं आहे.
अध्यक्षपदाच्या माध्यमातून, मग ते BCCIचं असो किंवा ICCचं असो. आता sharad pawar कुठल्याशा गल्लीतल्या बालगणेश मित्रमंडळाचे अध्यक्ष व्हायचं फक्त बाकी आहे, बाकी शरद पवारांची हौस फिटलेली असणार. ते जवळपास सगळ्या मंडळांच्या महामंडळांच्या अध्यक्षपदांवर आपली वर्णी लावून मोकळे झालेले आहेत. अशा शरद पवारांनी जी गुगली टाकलेली आहे वेगवेगळ्या लोकांवर, की ती गुगली शेजारी बसलेल्यालाही कळत नाही, पण शरद पवारांनी एकनाथ शिंदेंवर मात्र आजवर गुगली टाकली नाही असं एकनाथ शिंदेंनी काल स्वतः कबूल केलं. याचा अर्थ शिंदे आणि पवार यांच्यात काही गुळपीठ जमलं होतं का, जमतंय का, किंवा ते ऑलरेडी त्यांच्यात अंडरस्टँडिंग आहे का? पवार नावाचा जो बर्मुडा ट्रायंगल आहे त्या बर्मुडा ट्रायंगलच्या जवळ गेल्यानंतर किंवा त्याच्या कक्षेत आल्यानंतर भली भली जहाजं बुडालेली आहेत. ज्या पद्धतीने ठाकरेंचं जहाज बुडालं, याच पवारांनी ठाकरेंच्या डोक्यावर हात ठेवला होता 2014लाही आणि 2019लाही. त्यांच्यात जे इंटरनल अंडरस्टँडिंग होतं की जिथे भाजपाचा उमेदवार आणि राष्ट्रवादी congress पक्षाचा उमेदवार समोरासमोर लढत असेल तिथे शिवसेनेनं राष्ट्रवादीला मदत करायची असा एक छुपा अजेंडा होता. त्याच पद्धतीनं वाईस वर्सा राष्ट्रवादीने शिवसेनेला मदत करायची असंही ठरलं होतं. हे सगळं पाहता राष्ट्रवादीने म्हणजे शरद पवारांनी एकनाथ शिंदेंच्या डोक्यावर अशाच पद्धतीचा हात ठेवला असेल का, हा जो काही प्रश्न निर्माण होतो त्या प्रश्नाची उत्तरं आपल्याला निवडणुकीच्या आधीच मिळाली होती. कारण eknath shinde मुख्यमंत्री झाल्यानंतर ज्या दिलखुलासपणे शरद पवारांनी त्यांचं अभिनंदन केलं होतं, मग अगदी निवडणुकींच्या काही दिवस आधी शरद पवारांच्या वर्षावरच्या फेऱ्या वाढल्या होत्या, 2 की 3 वेळा ते भेटले जाऊन. आता त्यामागची कारणं पत्रकारांना सांगण्याची वेगळी होती. शेतकऱ्यांच्या प्रश्नानिमित्त भेटलो, एखाद्या योजनेच्या कार्यान्वयनासाठी भेटलो, आणखीन कशासाठी भेटलो असं पवार सांगतात. जसं मोदींना भेटायला जाताना ते लाल दाखवायला गेले होते ना, आपली लाल झालेली डाळिंब. sharad pawar काही करू शकतात आणि काही करू शकतात हा जो काही त्यांचा जो काही USP आहे शरद पवारांचा, तो USP आजही वयाच्या या उत्तरार्धात म्हणजे अगदी 86व्या वर्षी 87व्या वर्षीही sharad pawar तो USP घेऊन पुढे चाललेत. आणि तुम्ही किती म्हणा की आता sharad pawar संपले संपले, आज गेल्या 2-3 महिन्यात ज्या पद्धतीने जे राजकारण सुरू होतं, मनोज जरांगे पाटील एक प्रकारे शांत झाले होते आणि हे सगळं पुन्हा आता देवेंद्रमय होणार असं वाटत असताना महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा केंद्रस्थानी sharad pawar येऊन उभे ठाकलेले आहेत. आज सगळेच शरद पवारांकडे एकतर संशयाने तरी बघतायत किंवा sharad pawar आता काहीतरी वेगळी गुगली टाकणार किंवा एक काही वेगळा चमत्कार घडवणार, एक नवं समीकरण महाराष्ट्राच्या राजकारणात sharad pawar घडवून आणतील ह्या आशा आकांक्षा किंवा कुणाच्या मनात कुशंका निर्माण झालेल्या आहेत. मुद्दाम कुशंका म्हणतोय.
कारण शरद पवारांनी कधी महाराष्ट्राच्या भल्यासाठी काही केलं आहे हे आपल्याला ज्ञात नाही. त्यामुळे आता sharad pawar जे काही करू पाहत आहेत त्यात महाराष्ट्राचं हित किती असेल हे देवास ठाऊक. पण ज्या पद्धतीनं मागच्या काही दिवसांमध्ये एकनाथ शिंदेंचं खच्चीकरण सुरू आहे असं जे दिसतंय, किमान भासवलं तरी जातंय, म्हणजे अगदी त्यांचे भरतशेठ गोगावलेंचं पालकमंत्रीपद असो रायगडचं, दादा भुसेंचं पालकमंत्रीपद असो, प्रताप सरनाईक यांना परिवहन मंत्री असताना म्हणजे आजवरचा जो काही प्रघात होता की मंत्र्यालाच, परिवहन मंत्र्यालाच MSRTCचा अध्यक्षपद दिलं जातं, तर यावेळेला संजय सेठी नावाचे जे सनदी अधिकारी आहेत त्यांना फडणवीसांनी अध्यक्षपद देऊन एक प्रकारे प्रताप सरनाईकांची जी काही ताकद होती किंवा प्रताप सरनाईकांचं एकंदर STवरचं जे काही वर्चस्व होतं, म्हणजे परिवहन खात्यावरचं वर्चस्व होतं, ते कमी करण्याचा प्रयत्न केला आहे. त्यानंतर आता अलीकडे म्हणजे काल परवाची गोष्ट की उदय सामंत जे उद्योगमंत्री आहेत, जे दावोसला फडणवीसांसोबत गेले होते त्या समिटसाठी, त्यांच्यासोबत दिसले, त्यांच्या खांद्याला खांदा भिडवून ते तिथे वावरताना पाहिले आपण. आणि मग ज्या वावड्या सुरू झाल्या होत्या की उदय सामंत आणि देवेंद्रजी यांच्यात काहीतरी भट्टी जमते का, यांच्यात काही गोळपीठ जमते का, तर हे सगळं पाहता संजय राऊतांनीच खुद्द असा एक आरोप केला होता की उदय सामंत हे पुढचे उपमुख्यमंत्री असतील, जे महाराष्ट्र राज्याला तिसरा उपमुख्यमंत्री मिळणार आहे आणि तो नव्या ताऱ्याचा उदय असणार आहे, म्हणजे उदय सामंत यांच्याकडेच तो रोख होता. त्याच उदय सामंतांचे अधिकार कसे कमी केले जातील किंवा कसे डावलले जात आहेत याचं एक नवीन उदाहरण त्यांच्या समोर आल्यानंतर उदय सामंतांनी तिरमिरीत एक पत्र MIDCच्या अधिकाऱ्यांना लिहिलेलं आहे आणि त्यांनी स्पष्ट सांगितलं की एक मंत्री म्हणून, या खात्याचा मंत्री म्हणून तुम्ही जे काही परस्पर निर्णय घेतायत ते योग्य नाही. प्रत्येक निर्णय हा अवलोकनार्थ आणि मंजुरीसाठी मंत्री म्हणून माझ्यापर्यंत आला पाहिजे. आता कसं आहे की या सगळ्यानंतर मंत्री म्हणून उदय सामंतांची जरी सही झाली तरी ती फाईल त्यानंतर देवेंद्रजींकडे जाणारच आहे. फायनल अप्रुव्हल त्यांच्याकडे मिळाल्यानंतरच ती फाईल पुढे कार्यान्वयनासाठी जाणार आहे. त्यामुळं बाब एकंदर कठीण आहे, म्हणजे कुठलाही मंत्री स्वतःची मनमानी करू शकत नाहीच आहे. या सगळ्यांना एक मोठा फिल्टर आहे मुख्यमंत्री नावाचा, ज्याचं नाव आहे devendra fadnavis. आता या devendra fadnaviसांमुळे ज्या पद्धतीची कोंडी झालेली आहे त्या सगळ्या शिवसेनेच्या आमदारांची, मंत्र्यांची, आणि ज्या पद्धतीने एकनाथ शिंदेंची कोंडी सुरुवातीपासून झाली आहे, म्हणजे अगदी निकाल लागल्यापासून त्यांना जे मुख्यमंत्रीपदाचं त्यांचं जे काही स्वप्न भंगलं, त्यानंतर त्यांना काही विशेष खाती मंत्रिपदं जी हवी होती, त्यात गृहमंत्रीपद होतं, गृह खातं होतं, तेही त्यांना मिळालं नाही. तर त्यांच्याकडचं नगरविकासही काढून घेतलं जाईल अशा वावड्या उठवल्या होत्या, पण ते टळलं. त्यांना गृहनिर्माण, नगरविकास, आरोग्य अशी काही खाती दिली गेली आहेत. त्यानंतर शांत झाले असं वाटत होते eknath shinde, पण त्यांच्या चेहऱ्यावरची नाराजी लपत नव्हती. आता कुठे त्यांच्या चेहऱ्यावरचे जे काही नाराजीचे मळप जे आहेत ते दूर होत चाललेले आपण पाहत होतो. आणि तितक्यात ज्या पद्धतीनं या मंत्र्यांसोबत सापत्न भावाची वागणूक मंत्रालयात घडताना दिसते आणि त्यामागे दुसरं तिसरं कोणी नाही तर खुद्द मुख्यमंत्री devendra fadnavis आहेत असं पसरवलं जात आहे. त्यामुळे कदाचित आता हा जे काय ज्याला आपण ऑपरेशन टायगर म्हणा किंवा मिशन टायगर म्हणा, जे काही सुरू झालं होतं, थांबलं होतं, काही लोक येता येता माघारी फिरले होते, काही वेट अँड वॉचच्या भूमिकेत होते, ते कदाचित आता जोमानं आणि जोरानं सुरू होईल. जसं राजन साळवी आले, अजून एक दोन जणांची नावं चर्चेत होती, तेही येतील. आणि ज्या पद्धतीनं अजितदादा फडणवीसांना चिटकून आहेत, म्हणजे त्यांनी त्यांच्यासोबत जसा गुण्यागोविंदाने संसार सुरू केलेला आहे, शिंदेंना ज्या पद्धतीनं साईड ट्रॅक किंवा कट टू साईज केलं जात आहे, असा जो काही एक वातावरणात संभ्रम पसरवला जातोय आणि त्यात जर काही तथ्य असेल तर सावध होऊन शिंदेंनी जर काही त्याच्यावरती प्रतिबंधात्मक पावलं उचलायला सुरुवात केली असेल, आणि त्यातलं पहिलं प्रतिबंधात्मक पाऊल म्हणजे मी आणि sharad pawar आमच्यात एक वेगळ्या प्रकारची अंडरस्टँडिंग आहे. sharad pawar हे अब्दुल कादिरपेक्षाही भयानक गुगली टाकू शकतात, पण त्यांनी जे गुगली टाकलेत आजवर ते त्यांच्या शेजारी बसलेल्या माणसालाही कळालेलं नाहीत. म्हणजे ज्यांच्यावर गुगली टाकला त्यालाही कळालं नाही की तो चेंडू त्यांच्या दोन्ही ढांगांमधून कधी यष्ट्या उडवून निघून गेला. पण त्या sharad पवारांनी मला मात्र आजवर गुगली टाकलेलं नाही हे सांगून माझं आणि sharad पवारांचं एक वेगळ्या पद्धतीचं सख्य आहे आणि हे सख्य कदाचित महाराष्ट्राच्या राजकारणाची दशा आणि दिशा बदलवू शकतं, हा एक संदेश एकनाथ शिंदेंनी दिलेला आहे या सगळ्या गोष्टींमधून. त्याला दुजोरा देण्याचं काम sharad पवारांनी त्यांच्या भाषणातून केलेलं आहे. sharad pawar स्पष्टपणे म्हणालेत की eknath shinde हे असे नेते आहेत की ज्यांना नागरी भागातल्या प्रश्नांची जाण आहे. आता हे नागरिक भाग कोणते, तर मुंबई जिथे संपते आणि जिथे नवी मुंबई सुरू होते, जिथे ठाणे सुरू होतंय, कल्याण डोंबिवलीसारखा भाग सुरू होतो, अशी जी दुसरी मुंबई आहे ज्याला नवी मुंबई आपण एक नाव देऊया ठाण्यासकट, त्या भागातल्या नव्या वस्त्या, नागरी वस्त्या, तिथल्या जनतेचं, जनसामान्यांचं जे काही नागरी जीवन आहे त्यासाठी लागणाऱ्या सुविधा आहेत त्या कशा व्यवस्थितरित्या त्यांना प्रोव्हाइड केल्या जातील यासाठी झटणारा नेता म्हणून ज्या पद्धतीनं गणेश नाईकांकडे काही लोक बघतात, नवी मुंबईत त्यांनी जे काही काम केलं ते, त्याहीपेक्षा जास्त eknath shinde हे कसे विकास पुरुष आहेत आणि त्यांच्या अखत्यारीत येणाऱ्या सगळ्या महानगरपालिका त्यांनी कशा आपल्या ताब्यात ठेवलेल्या आहेत, या सगळ्यांचा ज्यांना अभ्यास आहे त्यापैकी एक म्हणजे sharad pawar. Sharad pawar प्रत्येक नेत्याचा बारकाईने अभ्यास करतात, कुठला नेता कुठल्या पॉकेटमध्ये सशक्त आहे, अशा प्रत्येक राजकीय नेत्याचा जो USP असतो तो USP जाणून, तो लक्षात ठेवून त्याचा उल्लेख योग्य ठिकाणी करण्याचा जो काही खाक्या आपण ज्याला म्हणतो तो शरद पवारांकडे आहे. आणि शरद पवारांच्या याच सगळ्या गोष्टींमुळे, म्हणजे शरद पवारांच्या ह्या गुणांमुळे sharad pawar आजही वयाच्या 86-87 वर्षीही महाराष्ट्राच्या राजकारणात आपलं स्थान टिकवून आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर मला एकच दिसतंय की ज्या पद्धतीनं eknath shinde यांना आपलं उपद्रव मूल्य वाढवावं लागतंय, कारण त्यांच्या बाबतीत जे काही घडतंय म्हणजे अगदी निकाल लागल्यापासून त्यांचे पाय कापण्याचे उद्योग सुरू आहेत किंवा त्यांच्या मंत्र्यांना कुठेतरी डावलण्याचे उद्योग सुरू आहेत, हे स्पष्ट दिसतंय. म्हणजे अगदीच कुणी आकसानं बोलतोय असं म्हणता येणार नाही. काही ज्या गोष्टी घडल्यात ज्याचा उल्लेख मी मागेच आता या व्हिडिओतही केलेला आहे, ते पाहता जे घडतंय ते कोणी नाकारू शकत नाही. आणि त्याच वेळेला जर आपलं उपद्रव मूल्य दाखवण्याचा प्रयत्न eknath shinde करत असतील तर ह्या सगळ्या गोष्टींमुळे काय होणार आहे की महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर सुंदोपसुंदी निर्माण होण्याची शक्यता दिसते. उद्या आज मित्रपक्ष म्हणून वावरणारे हे जे काही राजकीय पक्ष आहेत शत्रुपक्ष म्हणून उभे ठाकले तर त्यात नुकसान महाराष्ट्राचं आहे. राजकीय भविष्य आणि जे कुंडली ग्रहतारे याच्यावर मांडलं जाणारं भविष्य याबद्दल बोलताना अगदी सावधपणे बोलावं लागतं. काही ठोकताळे अंदाज तात्कालिकदृष्ट्या चुकलेले असतात, पण बऱ्याचदा मला आता ह्या सगळ्या गोष्टींकडे एक तटस्थ त्रयस्थ व्यक्ती म्हणून बघताना कुठलंही विश्लेषण किंवा विवेचन न करता एक सामान्य माणूस म्हणून या सगळ्या घडणाऱ्या घडामोडींकडे जर आपण पाहिलं तर महाराष्ट्रात अनागोंदी, अराजक किंवा राजकीय विस्कळीतपणा येईल असं कुठला तरी एखादा ज्योतिषी बोलून गेला होता हे मला आठवतंय. आणि त्या ज्योतिषाची वाक्य खरी ठरतायत की काय अशी आशंका मनात येते. आणि जर असं होत असेल तर त्यात नुकसान महाराष्ट्र राज्याचं आहे आणि महाराष्ट्राचं नुकसान म्हणजे हिंदुस्थानचं नुकसान आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर मला तरी किमान असं वाटतंय की devendra fadnavis यांनी मागच्या 2.5 वर्षात ज्या पद्धतीनं दुय्यम भूमिका जी निभावली होती आणि त्या दुय्यम भूमिका निभावत असताना त्यांना कुठेतरी कमीपणा घ्यावा लागला असेल, बऱ्याचदा त्यांना डावललं गेलं असेल, त्यांच्या मनाविरुद्ध बऱ्याच गोष्टी घडल्या असतील. त्या सगळ्या गोष्टींचं उट्टं काढण्याची एक वेळ, योग्य वेळ मी म्हणेन नक्कीच आली आता. आणि त्या पद्धतीनं देवेंद्रजींनी त्याचं उट्टं काढावंही, पण ते उट्टं काढताना त्यांनी जो काही स्पीड जो घेतला आहे ह्या उट्टं काढण्याचा तो थोडासा जास्त आहे असं मला वाटतं. ज्या स्पीडने ते निघालेत ते कुठेतरी त्यांनी तो स्पीड म्हणजे तो गिअर टाकलाय ना, तो सध्या एक वर गाडी चढवायला सुरुवात करायला हवी होती असं मला तरी वाटतंय. कारण या स्पीडमुळे कदाचित महाराष्ट्राचं नुकसानही होऊ शकतं. त्यांनी या लोकांना माफ करावं ज्यांच्याबद्दल त्यांच्या मनात कुठे अडी आकस असेल, त्या सगळ्या लोकांना त्यांनी माफ करावं असं मी अजिबात म्हणणार नाही. प्रत्येकाने आपली वेळ येण्याची वाट पाहावी आणि वेळ आल्यानंतर योग्य संधी साधत बरोबर उट्टं काढावं, भरपूर पुरेपूर माप काढून घ्यावं. पण हे सगळं करत असताना राज्याचं नुकसान जर होत असेल तर तिथेही थोडंसं स्लो डाऊन करणं गरजेचं आहे, हे लक्षात ठेवणं, त्याचं भान बाळगणं गरजेचं आहे. मला जे फारसं मी याच्यावर विश्लेषण करत बसत नाही आता, कारण हे जे काही चित्र दिसतंय ना त्यावर जर बोलायला गेलं तर भरपूर आहे, त्यावर आपण सखोल विश्लेषण करूही शकतो आणि ते करूही पुढच्या एका दुसऱ्या एपिसोडमध्ये. पण तुर्तास मला वाटतं की हे जे काही माझं प्राथमिक मत निर्माण झालं ते मी तुमच्या पुढे मांडलंय. तुम्हाला नेमकं काय वाटतं, महाराष्ट्रात या सगळ्या गोष्टींमुळे सुंदोपसुंदी निर्माण होण्याची शक्यता झाली आहे का? राजकीय गुंतागुंत वाढते का? गोंधळाचं वातावरण निर्माण होणार आहे का? मध्यावधी लागतील का? हा फार मोठा महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि जर मध्यावधी लागल्या तर मी जसं म्हणालो की आत्ताचे मित्रपक्ष शत्रुपक्षात बदलायला वेळ लागणार नाही, कोणी कुणाचा सगा राहणार नाही आणि त्यामध्ये जे नुकसान होणार आहे ते राज्याचं, राष्ट्राचं आणि जनसामान्यांचं होणार आहे. राजकारण्यांना काही फरक पडत नाही. प्रचंड हजारो कोटींची माया जमा करून सगळे बसलेले आहेत. झगडतोय तो तुमच्या आमच्यासारखा सामान्य माणूस. तेव्हा नक्की विचार करा आणि कमेंट्स करा तुम्हाला काय वाटतं. मी तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.